नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राष्ट्रनिर्माणमध्ये मुलांची भूमिका या विषयावर अतिशय सुंदर व सोपा असा मराठी निबंध. चला तर मग पाहूयात राष्ट्रनिर्माणमध्ये मुलांची भूमिका. राष्ट्रनिर्माणमध्ये मुलांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. ते देशाचे भावी नागरिक आहेत आणि देशाचा विकास त्यांच्या खांद्यावर आहे. त्यांच्या विचारसरणी, शिक्षण आणि आचरणावर देशाचा भविष्यातील विकास अवलंबून असतो. शिक्षणाचे महत्त्व. शिक्षण हा राष्ट्रनिर्मितीचा पाया आहे आणि मुलांना योग्य शिक्षण मिळाल्यास ते ज्ञानाच्या बळावर देशाच्या विकासासाठी नवे शोध लावू शकतात. वैज्ञानिक दृष्टिकोन, तांत्रिक कौशल्य आणि नैतिक मूल्य यांचा समतोल साधून शिक्षण घेतलेल्या मुलांमुळे देश प्रगत होतो. नैतिकता आणि सामाजिक जबाबदारी. मुलांना लहानपणापासूनच नैतिकतेचे शिक्षण दिले गेले पाहिजे. प्रामाणिकपणा, कष्टाळूपणा आणि देशप्रेम यासारख्या गुणांमुळे ते देशहिताला प्राधान्य देतात. समाजातील अंधश्रद्धा, भ्रष्टाचार यासारख्या समस्या दूर करण्यासाठी नवी पिढी सजग असणे गरजेचे आहे. देशसेवेची प्रेरणा. स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, पाणी वाचवा अभियान यासारख्या उपक्रमांमध्ये मुलांनी सक्रिय सहभाग घेतल्यास समाजात बदल घडवता येतो. लहानपणापासूनच मुलांवर देशभक्तीची भावना बिंबवली पाहिजे. त्यांना देशाचा इतिहास, संस्कृती आणि वारसा याविषयीचे शिक्षण दिले पाहिजे. तंत्रज्ञान आणि नवनिर्मिती. आधुनिक काळात तंत्रज्ञान हे राष्ट्राच्या प्रगतीसाठी एक प्रमुख साधन बनले आहे. आजच्या मुलांना विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात भरपूर संधी आहेत. नवीन संशोधन, स्टार्टअप्स आणि नवीन कल्पना याद्वारे ते देशाच्या अर्थव्यवस्थेला भक्कम आधार देऊ शकतात. निष्कर्ष. मुले हे देशाचे भविष्य आहे. त्यांना योग्य शिक्षण, संस्कार आणि संधी दिल्यास ते राष्ट्रासाठी मोठे योगदान देऊ शकतात. त्यांच्यात जाणीव विकसित करून त्यांना जबाबदार नागरिक बनवणे हीच खरी राष्ट्रनिर्मिती आहे. त्यामुळे आपण सर्वांनी मुलांच्या विकासासाठी प्रयत्न केले पाहिजेत. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.